सीताराम ईश्वर अल्लाह तेरो नाम, प्रशासन को सम्मति दो भगवान.
दीनानाथ रुग्णालयाबाहेर काँग्रेसचे आंदोलन. पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालयावर गंभीर आरोप झाले असून उपचारासाठी आधी 10 लाख रुपये भरण्याची अट घातल्यामुळे गर्भवती तनिषा भिसे यांचा मृत्यू झाल्याचा आरोप कुटुंबियांनी केलाय. विशेष म्हणजे तनिषा भिसे या भाजप आमदार अमित गोरखे यांचे PA Sushant Bhise यांची पत्नी होत्या. तरीही रुग्णालयाने वेळेवर उपचार दिले नाहीत. याच प्रकरणामुळे आता विविध संस्था आणि पक्ष या ठिकाणी आंदोलन करताना पाहायला मिळत आहेत. सकाळी शिवसेनेचे आंदोलन झाल्यानंतर आता काँग्रेस पक्षाच्या वतीने देखील दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलच्या बाहेर आंदोलन करण्यात आले आहे. भाजपा आमदारांचे स्वीय सहाय्यक सुशांत भिसे यांच्या पत्नी तनिषा भिसे यांच्या मृत्यूस कारणीभूत असलेल्या दीनानाथ रुग्णालयाच्या विरुद्ध आणि त्यांच्या मुजोर कारभाराच्या विरुद्ध काँग्रेसकडून हे आंदोलन करण्यात आले. सत्ताधारी भाजपा आमदारांच्या निकटवर्तीयांची जर ही अवस्था होत असेल तर आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील आणि सामान्य लोकांचे काय हाल करत असतील, असा प्रश्न यावेळी उपस्थित करण्यात आला आहे.
आम्ही आई म्हणून आलोय, या सगळ्या आया आहेत. आम्हाला आईसाठी न्याय पाहिजे, पण ते आम्हाला आज जाऊ, आम्ही फक्त म्हणतो 4 बायका आज जातील, पण ते आम्हाला अलाउड करत नाही.
म्हणजे तुम्हाला निवेदन देण्यासाठी आतमध्ये जायचं?
आम्हाला जाब विचारायचा आहे, निवेदन कसलं?
जाब विचारायचा.
एक आईचा मृत्यू झालाय, 2 बाळं बेवारस झाली आहेत. आज आईच्या दुधासाठी तरसतायत ती.
मग पोलीस काय भेटून देत नाही का तुम्हाला?
आम्ही बोलवतो, आम्ही बोलवतो, 10 मिनिटं झाले बोलवत आहेत ते, आम्ही वाट बघतो.
धर्मादाय हॉस्पिटलच्या नावाखाली धर्मादाय हॉस्पिटल म्हणून तुम्ही म्हणता.
पोलिसांनी त्यांनी दीनानाथ हॉस्पिटल खरेदी केलं.
आजी कशाला आला इकडे? आजी तुम्ही कशाला आलाय?
पोलीस फडणवीस आहे, देवेंद्र फडणवीस पोलीस आहे, देवेंद्र फडणवीस पोलीस आहे.
तुम्ही पाहतोय की आजी आहे.
या ठिकाणी एका गरोदर मातेचा मनुष्यवध हॉस्पिटलने केलेला आहे असं आमचं म्हणणं आहे.
आजी कशाला आलाय?
मंगेशकर हॉस्पिटलवर गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्यांची मान्यता रद्द केली पाहिजे. सर्वसामान्य गरिबांसाठी सरकारी रुग्णालय इथे करा आणि मंगेशकर हॉस्पिटलची मान्यता रद्द करा.
अरे फडणवीस जब जब कैसा हो.
मंगेशकर हॉस्पिटलवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे.
हे बघा,
ताई, हे सगळं प्रकरण घडून एवढा वेळ झाला तरी गुन्हा दाखल नाही का?
देवेंद्र फडणवीस काय झोपलेत का? एक ट्विट नाही, बोललं नाही. एका बस ड्रायव्हरला तुम्ही काढता एका मिनिटात आणि या प्रशासनाकडे येऊन बघत नाही.
ताई इकडे बघून बोला.
आज पुण्यामध्ये कार्यक्रम असो, उद्या त्यांचा पुण्यामध्ये कार्यक्रम आहे, त्यांनी ताबडतोब याच्यावर कारवाई केली पाहिजे.
आणि हे मुजोर शासन जे आहे त्याच्यावर प्रशासकीय वचक राहिलेला नाहीये. त्यांचे धागेदोरे वरपर्यंत आहेत, ते कुणाच्या बापाला घाबरत नाही. आणि जेव्हा जेव्हा फडणवीस घाबरतात तेव्हा पोलीस समोर करतात. आज आम्हा आयांना, आम्ही आया म्हणून आलो इथं, कोणता पक्ष नाही, कोणता हेतू नाही, हुल्लडबाजी नाही, फालतूगिरी नाही. आम्ही फक्त जा विचारायला आलो आई म्हणून आणि प्रशासनाला आणि दवाखान्यामधल्या लोकांना उत्तर विचारू.
ताई, प्रशासन जर भेटायला बाहेर आलं नाही तर भूमिका काय असणार आहे?
गुलाबो गँगची काय भूमिका आहे आता?
आम्ही याच्यानंतर अमितेश कुमार पोलीस कमिशनरांना भेटणार आहोत. त्याच्यानंतर महानगरपालिका कशाला 1 रुपया भाडं, लात मारा यांच्या डॅश डॅश वर हाकलून द्या यांना आणि घ्या ताब्यात.
सरकारी हॉस्पिटल करा हे, यांची मान्यता रद्द केली पाहिजे.
यांच्या परवानगी रद्द केल्या पाहिजेत,
जेव्हा तुमचं जे धर्मदाय आयुक्त परवानगी देतात आहेत का बघा बघू यांच्या धर्मदाय आयुक्तांच्या टर्म्स अँड कंडिशन. 25 बेड दारिद्र्य रेषेखाली असलेल्या लोकांसाठी नाही आहेत, अजिबात नाही आहेत, खोटं बोलतात हे.
नियमावली पाळली जात नाही या रुग्णालयात.
गुन्हा दाखल नाही झाला संगीता ताई, गुन्हा पण दाखल नाही झालेला अजून.
मग तेच म्हणतोय ना, मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे या स्टाफवर आणि यांच्या व्यवस्थापनावर.
आज ती दोन बालकं
आणि ह्या कोणत्याही अटी शर्ती धर्मदाय आयुक्तांच्या पाळल्या जात नाहीयेत. यांना लाज वाटली पाहिजे, एका आईचा वध केलाय त्यांनी. वध म्हणते मी, वध पुन्हा सांगते वध, कारण का दोन मुलं आज आईच्या दुधासाठी तरसतील, अनाथ झाली.
अनाथ झालेली आहे.
अरे 7व्या महिन्यातली ती बाळं आणि त्यांना तुम्ही रस्त्यावर आणलं, लाज नाही वाटत? निर्लज्ज.
याच्यात दोषी कोण आहे, तुम्हाला काय वाटतं?
या ताई, रुग्णालय प्रशासन आरोप करतंय की
दोषी कोण असणार याच्यात?
दोषी प्रशासन आहे.
अर्धवट बातम्या दाखवल्या जात आहेत.
हॉस्पिटलचं प्रशासन
अरे
रुग्णालय प्रशासन मीडियावर आरोप करतंय की चुकीच्या आणि अर्धवट बातम्या दाखवतोय मीडिया.
ताई, दोषी कोण?
जे बोलतायत ते गाढव आहेत.
10 लाख रुपये मागितल्याची पावती आमच्याकडे आहे, आम्ही दाखवू शकतो.
अहो, भाजपाच्या आमदाराचा स्वीय सहाय्यक येतो, भाजप आमदाराचा पीए आहे, तो खोटं बोलतोय का?
10 लाख रुपये मागितल्याची पावती आमच्याकडे आहे, आम्ही ती दाखवू शकतो.
स्वतः आमदारांनी बाईट दिली आहे. अमितेश कुमारांना आमदार जाऊन भेटेल, खरी कारवाई नाही.
अजिबात नाही, हॉस्पिटल प्रशासन आता खोटं बोलतोय.
म्हणजे यांचे हात कुठपर्यंत पोहोचलेले आहेत.
आता पोलिसांकडून तुम्हाला काय सांगितलंय, काय करणार आहेत ते?
पोलीस काहीच सांगत नाहीत, पोलीस फक्त आम्हाला अडवतायत.
मग तुम्ही आतमध्ये जाणार आहात का?
ते म्हणतात आम्ही प्रशासन बोलवतो, अजून बोलवतायत.
जाऊन दिलं जात नाही आम्हाला.
आम्ही तर म्हणलं 4 महिला, 4 आया जात आहेत. कोणत्याही पक्षाची भूमिका घेऊन नाही चाललोय, आया म्हणून आलोय. कोणती हुल्लड तरी आम्हाला जाऊ देत नाहीये. म्हणजे किती फडणवीस साहेब घाबरता तुम्ही आणि कुणाला घाबरताय?
म्हणजे जे रुग्णालय प्रशासन आहे त्यांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न सुरू आहे.
मंगेशकर एवढं मोठं नाव असल्यामुळं देवेंद्र फडणवीस यदा कदाचित त्यांच्यावर आशीर्वाद ठेवत असतील, पण आता हे आम्ही पुणेकर चालू देणार नाही आणि खास करून आया बिलकुल चालू देणार नाही.
जाऊ दे, चला घोषणा द्या.
नक्कीच आपण पाहतोय.
हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल. मंगेशकर हॉस्पिटल.
हिंदी के हिंदी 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 के हिंदी के.
SIP सुरू केली नाही, मग संपत्ती कशी वाढणार? 15 वर्षांचा अनुभव असलेल्या 1700हून अधिक समाधानी ग्राहक आणि 50 कोटींचं व्यवस्थापन असलेल्या वेल्थ क्रिएशन फायनान्शियल सर्व्हिसेस चे संस्थापक विकास देशमुख आणि शर्मिला देशमुख यांना आजच संपर्क साधा. SIP, SWP, mutual funds ने अधिक स्थैर्य मिळवा. 5100हून अधिक गुंतवणूकदारांचा विश्वास. आता तुमची वेळ. नाशिक, संगमनेर, जयपूर येथे मोफत सेमिनार. आमच्या इतर सेवा आहेत health and life insurance, portfolio management, NCDs and corporate FDs. संपर्क करा आणि तुमच्या आर्थिक साक्षरतेची सुरुवात आजच करा.